योगेश भाऊ वामनरावजी सातपुते, आपण तुतारी शरद पवार या गटाचे आपण सातगावचे सरपंच आहात आणि आम्हाला फक्त हे माहिती पाहिजे की आपण जे 3.5 वर्षाचं कार्यकाल 2021पासून जे सुरू आहे तुमचं कार्यकाल, काय काय विकासाचे कामं केलेली आहे आणि काय काय आतापर्यंत आपण विकासाला मार्गी लावलेला आहे?
2020ला सार्वत्रिक निवडणूक झाली आणि जानेवारी फरवरीच्या 11 तारखेला मी सरपंच या पदावर विराजमान झालो आणि 2021 आणि 2022 या काळामध्ये कोरोना काळ असल्यामुळे जवळपास 1.5 वर्ष मी कुठल्याच प्रकारचं काम ग्रामपंचायतचं करू शकलो नाही. लगेच कोरोना काळ संपल्यानंतर 2 वर्षामध्ये जवळपास गावाचे पुनर्वसित गाव असल्यामुळे भरपूरसे कामं मी नंतर आलेल्या काळामध्ये केले, ज्याच्यामध्ये बंदिस्त नाल्या आहे, ज्या ओपन नाल्या होत्या, ज्याच्यामुळे डेंग्यू आणि मलेरियासारखी जे साथ पसरत होती, सर्वप्रथम माझं त्याच्यावर लक्ष होतं की बंदिस्त नाल्या करून गावाचं जे आरोग्य कसं सुधारता येईल आणि गावाचा विकास कसा साधता येईल. त्या माध्यमातून 15 वित्त आयोग आणि नागरी सुविधा जनसुविधेकडून जो शासनाकडून येणारा जो ग्रामपंचायतला निधी आहे त्याच्यातून रस्ते निर्मिती आणि जास्तीत जास्त भर हा नाल्यावर देऊन प्रत्येक वार्डामध्ये जवळपास 70% नाल्याचे बांधकाम आतापर्यंत केलेले आहे. त्याचबरोबर शाळा दुरुस्ती, अंगणवाडी दुरुस्ती, विद्यार्थ्याच्या शैक्षणिक दर्जा सुधारण्याच्या दृष्टिकोनातून शाळा कशा उच्च चांगल्या प्रतीचे आपल्याला करता येईल जेणेकरून विद्यार्थ्यांना गैरसोय होणार नाही, त्याकरिता शाळेची स्लॅब गळतीचं काम असो किंवा मग पेवर ब्लॉक लावण्याचं काम असो किंवा अंगणवाडी दुरुस्तीचे काम असो, हे सुद्धा त्या माध्यमातून केले. त्याचबरोबर स्थानिक लोकांना रोजगार मिळावे म्हणून त्यांच्यासाठी आपण शॉपिंग कॉम्प्लेक्ससुद्धा गावामध्ये बांधले आणि जुन्या काही रूमा होत्या त्याला आपण डेव्हलप करून त्यासुद्धा व्यापार वाढण्याच्या दृष्टिकोनातून त्यासुद्धा आम्ही चांगला सुशोभित करण्याचं काम येत्या या 2 वर्षामध्ये आपण केलेलं आहे आणि आतासुद्धा कामं सुरू आहे. आताच दलित वस्तीतला काही निधी ग्रामपंचायतला आलेला आहे, त्या माध्यमातून वार्ड नंबर 1 आणि वार्ड नंबर 5 आणि वार्ड नंबर 4मध्ये दलित वस्तीचे कामं सध्या सुरू आहे. आणखी काही गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून प्रस्ताव पाठवलेले आहे. गावामध्ये आदिवासी समाजाची जास्त लोकसंख्या असल्यामुळे पहिल्यांदाच त्या योजनेचा फायदा त्या समाजाला झाला पाहिजे म्हणून यावर्षी नवीन प्रस्ताव आम्ही बनवून पाठवलेला आहे. निश्चितच नवीन सरकार महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे, त्यांच्या माध्यमातून ग्रामपंचायतचा विकास साधण्याचा आमचा पूर्णपूर्ण प्रयत्न राहील.
अंदाजे किती कोटींचा विकास कामे आपल्याकडून झालेली आहे?
जवळपास 4-5 कोटीचे कामं आजपर्यंत आपण इथं केलेले आहे गावामध्ये. त्याच्यामध्ये सर्व जे नाल्या, रोड, शैक्षणिक, त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे काही कामं असेल, कचरा संकलनाचे ट्रॅक्टर खरेदी करण्यापासून तर सगळे जे काही महत्त्वाचे जे जरुरी जे कामं असते ते आपण करण्यावर आपण प्रायोरिटी दिल्या. त्याचबरोबर पाण्याची फिल्टर पाण्याची सुद्धा आपण निर्मिती इथे केली, जेणेकरून लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे म्हणून पाण्याचं फिल्टरसुद्धा आपण इथं गावातल्या लोकांसाठी लावलेलं आहे.
गाव हा संपूर्ण CCTV अंतर्गत आला पाहिजे अशी सरकारची महत्त्व भूमिका होती. या अंतर्गत आपले काय कामं काय विकसित केलेले आहे?
हा महत्त्वाची शासनाची महत्त्वाची भूमिका होती, पण मी शासनाच्या आधीच मी जसं सरपंच झालो त्याच वर्षी मी महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, कारण की ते शाळकरी मुली बुटीबोरी आणि नागपूरला जातात आणि काही प्रकार थोडेसे महिलांबद्दल आणि कंपनीतसुद्धा महिला इथं भरपूर जातात, तर महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मी सर्वप्रथम ग्रामपंचायतमध्ये आल्याच्यानंतर ग्रामपंचायतला ISO प्रमाणपत्र प्राप्त करून दिलं आणि ग्रामपंचायतला इथे नियंत्रण राहील असे CCTV पूर्ण गावामध्ये लावले की जेणेकरून महिलांची सुरक्षता असो किंवा अदर काही अनधिकृत ज्या काही ॲक्टिव्हिटी आहे त्याच्यावर आळा बसल्या पाहिजे, त्यासाठी आम्ही CCTV कॅमेरे लावलेले होते.
गावाच्या दृष्टिकोनातून वैद्यकीय आणि समाजभवनचा हा खूप मोठा मुद्दा होता, तर या मुद्द्यामागे आपलं काय पाऊल होता?
वैद्यकीय समाजभवन तर आमच्या त्याच वेळेस ज्यावेळेस पुनर्वसित गाव होतं ते पुनर्वसित विभागानंच समाजभवनाची निर्मिती करून दिलेली आहे. आणि आता जिथे जिथे लोकांचे धार्मिक स्थळ आहे तिथे समाजभवनाची निर्मिती म्हणजे सुरू आहे. जसं परमात्मा एकमध्ये मागच्या वर्षी आम्ही खासदार साहेबांच्या निधीमधून एक 10 लाख रुपयाचं एक समाजभवनसुद्धा बांधून दिलं, जेणेकरून इथले जे सेवक सेविका आहे त्यांना तिथे प्रार्थना करायला अडचण होणार नाही किंवा त्यांची बसण्या उठण्याची व्यवस्था व्यवस्थित व्हावी म्हणून तिथेसुद्धा आम्ही समाजभवनाची निर्मिती केली. आणि येत्या काळात ज्या ज्या धार्मिक स्थळी किंवा लोकांची आवश्यकता असेल तिथे समाजभवनासाठी शासनाकडून निधी मागून आम्ही तिथे समाजभवन उभारण्याचं काम करू.
सातगावमध्ये उच्च शिक्षण मिळावं गरीब मुलांनाही, तर यासाठी आपलं समोर काय पाऊल राहील?
दरवर्षी आम्ही मागच्या 2023मध्ये जे मुलं प्रावीण्यप्राप्त जे 10वी 12वीमध्ये जे मेरिटमध्ये मुलं आले, आम्ही त्यांना माझी वैयक्तिक एक संस्था आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, त्या संस्थेमार्फत आम्ही त्या विद्यार्थ्यांना टॅबलेट आणि लॅपटॉप वितरित करण्याचं दरवर्षी आम्ही काम करत असतो. जवळपास मागच्या वर्षी आम्ही 150 विद्यार्थ्यांचा सत्कार घेऊन त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करत असतो, जेणेकरून त्यांचा शिक्षणाचा दर्जा आणि गावाचं नाव मोठं होईल, त्यांचं आईवडिलांचं नाव मोठं होईल, हा आमचा त्या मागं उद्देश असतो. त्या माध्यमातून आम्ही दरवर्षी विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम आम्ही घेत असतो.
सरकारकडून कित्येक तरी योजना आल्या, आता लाडली बहीण योजना आली होती. लाडली बहीण योजनेचा किती फायदा लाडकी बहिणांना मिळालेला आहे?
भरपूर फायदा मिळालेलाच आहे. आता कसं आहे, जितके पैसे महिलांना मिळाले तितके चांगलेच आहे. आर्थिकदृष्ट्या त्यांना सक्षम करणे महत्त्वाचे असते. सरपंच म्हणून शासनाला विनंती करेल की ते त्यांना 5,000 रुपये शासनाने द्यायला पाहिजे.
आपल्याकडून लाडकी बहिणीसाठी काय पाऊल होतं का? आपण लाडकी बहिणीसाठी जे शिबिर सुरू झाले होते ते शिबिर आपण राबवले का?
लाडकी बहिणीसाठी म्हणजे आम्ही इथे त्यांना रोजगार प्राप्त होण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांची आर्थिक उन्नती साधण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही इथे अगरबत्तीचे झाले किंवा काही कॉस्मेटिक आणि असे काही आम्ही रोजगार इथं मेळावे राबवले, जेणेकरून त्यांना त्या याच्यामध्ये त्याचा लाभ घेता येईल. जसे आम्ही वित्तीय साक्षरता हे सुद्धा आम्ही इथे राबवलं, जेणेकरून त्यांना म्हणजे बँकेचे व्यवहार कसे करायचे, कसे लोन घ्यायचं, काय घ्यायचं. तर आम्ही असे दरवर्षी आम्ही त्यांच्यासाठी काही ना काही उपक्रम इथं राबवत असतो.
काही महिला इथे अशिक्षित आहेत, त्यांना शिक्षित बनवण्यासाठी आणि त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी आपलं काय पाऊल राहील?
मेळावे घेणे, त्यांच्यासाठी मेळावे घेणे आणि त्यांना आताच मागच्या 2024मध्ये आम्ही रोजगार मेळावा घेतला. त्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांना MIDCमध्ये रोजगार प्राप्त करून देण्याचा आमचा उद्देश होता. त्या माध्यमातून आम्ही त्यांच्यासाठी रोजगार मेळावे उपलब्ध करत असतो आणि जवळपास 100 ते 150 मुलांना आम्ही MIDCमध्ये नोकरीला सुद्धा लावलेलं आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बौद्ध संस्थेमार्फत आम्ही दरवर्षी रोजगार मेळावेसुद्धा घेत असतो.
हा गाव पुनर्वसन झालेला आहे. पुनर्वसन आणखी त्यांना आणखी चांगलं करण्यासाठी आपलं काय समोरचं पाऊल राहील?
आणखी चांगलं करण्यासाठी माझं जे आयुष्य आहे मी हे समाजकारणामधून झोकलेलं आहे, कारण की मी सरपंच नसताना सुद्धा संस्थेच्या माध्यमातून समाजसेवा करणं हे माझं काम होतं, ज्यामध्ये मी सर्वप्रथम गावाला एक शववाहिनी म्हणजे इथून जर एखाद्याची डेट झाली तर प्रेत त्यांना खांद्यावर खूप दूर न्यायला लागत होतं, तर मी सर्वप्रथम माझ्या गावाला एक शववाहिनी मी समर्पित केली. यावर्षी मी त्यांना जे इथं कामगार वर्ग असल्यामुळे, गरीब असल्यामुळे ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही आहे, अचानक रात्री अगर त्यांची तब्येत बिघडली तर त्यांना म्हणजे मदत करणारे कोणी नव्हते. त्या माध्यमातून एक हे करून एक यावर्षी आम्ही एक ॲम्ब्युलन्स संस्थेमार्फत घेतली आणि ती मोफत ॲम्ब्युलन्स आम्ही एम्स आणि मेडिकलपर्यंत फ्रीमध्ये सेवा आम्ही लोकांना देऊन राहिलेलो आहे.
आता समोर निवडणुका येऊ घातलेल्या आहे. या निवडणुकी संदर्भ आपण यावेळेस पुन्हा उमेदवार राहणार का आणि जर उमेदवार राहणार तर आणि समोरचं काय आणखी विकास आपला म्हणजे डोक्यात आहे?
विकास तर माझ्या गावाचा जसा मी विकास केला तसा माझ्या क्षेत्राचा सुद्धा, जे माझं सर्कल आहे सातगाव जिल्हाभर सर्कल, माझ्या गावात सर्व सर्कलचा सुद्धा विकास करण्याचा हा माझा प्रयत्न राहील. आता जनता डिसाईड करेल की सेवक कसा निवडायचा आणि कोणाला निवडायचा.
येत्या निवडणुका पाहता आपला जनतेला काय एक संदेश राहील?
जनतेला हे संदेश राहील, काम करणाऱ्या माणसाला निवडा, जो गरीब लोकांची जान आहे, जो गरीब लोकात राहतो, बसतो, उठतो आणि गरिबाप्रती ज्यांना सहानुभूती आहे अशाच लोकांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडायला पाहिजे. आणि अशा लोकांना जे व्यावसायिक म्हणून राजकारणाकडे पाहतात ना समाजकारणाकडे पाहतात अशा लोकांना त्यापासून दूर ठेवायला पाहिजे.